बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील पेठ गावात सध्या भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून गावाच्या शिवारात एक अस्वल फिरताना दिसल्याने ग्रामस्थ चिंतेत आहेत. वन विभागाची टीम आणि स्थानिक गावकरी अस्वलाला पकडण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत.
पहिले कुठं का तिथे पाय एकदा. हां. येते. वर पाय. यो पॉईंट पाहिजे.
बुलढाण्याच्या चिखलीतील बोरगाव बसू येथील काही ग्रामस्थांनी दत्तात्रय मंदिराच्या परिसरात हे अस्वल पहिल्यांदा पाहिले गेले. त्यानंतर ते पळत जाऊन पेठ शिवारातील एका मक्याच्या शेतात लपले. या घटनेमुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांची गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने अस्वलाचा शोध सुरू केला आहे. विशेष म्हणजे अस्वलाचा ठिकठिकाणी शोधण्यासाठी ड्रोनचा वापर केला जात आहे, जेणेकरून ते सुरक्षितपणे पकडता येईल. वन विभागाचे पथक या अस्वलाचा शोध घेत आहे. सध्या गावातील नागरिक एकत्र येऊन एकमेकांना सावध करत आहेत. जोपर्यंत अस्वल पकडले जात नाही तोपर्यंत गावातील तणाव कायम राहील अशी शक्यता आहे. वन विभाग आणि गावकरी मिळून ही शोध मोहीम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
आठपासून व्हिडिओ आल्याबरोबर आम्हाला माहिती पडलं, त्याच्यामुळं रेस्क्यूची टीम संदीप मडावी, मी आणि आमचा रेस्क्यूचा समूह पूर्ण वप यांच्या आदेशानुसार आम्ही रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे आठपासून. पण अद्यापपर्यंत त्याचा काही थांगपत्ता लागला नाही. आम्ही तरी पण आहे इथं सगळे करण्यासाठी. आम्ही तिथं सर्व शेतात जाऊन पाहिलं आजूबाजूला. त्यांनी सांगितलं की तिकडल्या याच्यातून येऊन इथं मकाच्या शेतात आहे, तर त्याचं सर्च केलं पूर्ण मकाचं शेत, पण त्याच्यामध्ये काही आढळून आलं नाही. दहीगाव अं, पेठचे दहीगावची मंडळी आहे, त्यांच्याकडे स्वतःचा ड्रोन आहे, तर त्यांनी ड्रोनच्या सहाय्यानं पण शोधलं, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही आढळून आलं नाही. मिळाला तर ताबडतोब त्याला रेस्क्यू केला जाईल.